Hi all, good morning. तर स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर आमची सध्या दुबई सिरीज चालू आहे आणि खूप लोकांना असं वाटतं की आम्ही सध्या दुबईमध्ये आहोत, बट आम्ही काही दिवसांपूर्वी गेलो होतो आणि त्याचे ब्लॉग आम्ही आत्ता टाकतोय. तर खूप लोकांना आवडत आहेत, कमेंट्स पण आम्हाला खूप छान छान येत आहेत. आणि पण काही लोक असे आहेत, अराउंड 58% लोक असे आहेत की त्यांनी आज चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, पण त्यांना व्हिडिओ आवडत आहेत आणि बघतायत. तर सगळ्यात पहिले तुम्ही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. मध्ये आम्हाला तुम्ही आयडियाज पण द्या की आम्ही अजून कोणते कोणते ब्लॉग बघू, तुम्हाला काय बघायला आवडेल हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मी आज विचार केला की असंच एक रँडम ब्लॉग करूया आणि मी डायरेक्ट उठून कॅमेरा <laughs> व्हिडिओ शूट करते आणि अजून फ्रेश पण नाही झाली, आता फ्रेश वगैरे होते आणि परत तुम्हाला भेटते. हाय, तर माझं सगळं आवरून झालं आहे, फ्रेश वगैरे झाले. तर मी जसं म्हणलं की आज जस्ट रँडम व्लॉग करायचं ठरवलं आहे मी आणि मी सकाळी डायरेक्ट उठून चालू केलं आहे. तर या प्लॅटफॉर्मवर आम्ही नवीन आहोत अजून आणि आयडियाज नवीन नवीन एक्सप्लोअर करतो आहे. तर म्हणलं की day in our life in short असा ब्लॉग करूया आज, म्हणजे थोडा कॉन्फिडन्स पण बिल्डअप होईल. आणि माझा हा कॅमेरा फेसिंग फर्स्ट व्हिडिओ आहे, त्यामुळे कसा जाईल काय ते थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतो, तेवढं तुम्ही सांभाळून घ्या. आणि कारण दुबई सिरीजमध्ये आम्ही पूर्ण स्क्रिप्ट रेडी करूनच मग बोलत होतो, पण आता डायरेक्ट कॅमेरा फेसिंग असल्यामुळं थोडं इकडे तिकडे होऊ शकतं. तर चला मग अजून मला ब्रेकफास्ट करायचा आहे आणि काय होतं दिवसभरात हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. इथे मी ब्रेकफास्टमध्ये ॲपल आणि ड्रायफ्रूट्स एवढंच घेतलं, एवढं खाल्लं तरी मला खूप जास्त हेवी होऊन जातं. तर आता मी ब्रेकफास्ट करते आणि पुढे काय काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही पुढे काय बोलते हां, तर व्हिडिओ तुम्ही पुढे कंटिन्यू करा. हा टॉप ना मला आता अल्टरला घेऊन जायचं आहे आणि ह्याला काहीतरी अलिया कट असं काहीतरी म्हणतात, I don't know, but हा ट्रेंडिंगला होता खूप. मी एकदा पिंटरेस्टवरती चेक करत होते ना, तर मला असेच सगळे टॉप दाखवत होते. तर मग मी म्हणलं की घेऊयात आपण, ट्राय करूयात, पण ते तसंच राहून गेला. टॉप देऊन आले जस्ट आणि आता घरी जाते आहे. आणि इथे बटर मिल्क खूप छान मिळतं, तर मी बटर मिल्क पण घेऊन चालली आहे. तर भेटते परत घरी गेल्यानंतर तुम्हाला. जस्ट मी घरी आले टॉप अल्टरला देऊन आणि आता मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचं आहे अजून, तर मी ते करेल, त्यानंतर मग लंच वगैरे करेल. आता 1 वाजत पण आलेत. सॉरी, चेहऱ्यावर खूप जास्त लाईट आहे.
ओके, हां. तर मग आता व्हिडिओ एडिटिंगला वगैरे बसते आणि भेटते परत. आज असं काही स्पेशल नाही आहे दाखवण्यासाठी, तरी पण मी आज व्हिडिओ का शूट केलो आहे, जाऊ दे, केला आहे मी शूट, म्हणजे स्टार्ट केला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. हे बुक्स कलेक्शन आहे आमच्याकडे आणि याच्यातले मी हार्डली 2 ते 3 रीड केलेत, ते पण कंप्लीट नाही झाले माझे. तर हे इकिगाई मी रीड करत होते मध्ये, तर ह्याच्यामध्ये ना खूप हार्ड शब्द म्हणजे वर्ड यूज केलेत, इंग्लिश वर्ड, तर ते आधी सर्च करावे लागतात आणि ते समजण्यासाठी आहे ना खूप जास्त टाईम निघून जातो. तर मग मी माझं ते अर्धच करून रीड केलं. आणि त्यानंतर हे गेट इपिक शीट आणि do epic sheet हे अंकुर वारिकूचे आहेत, हे पण छान आहेत, हे पण मी हाफ हाफच रीड केलेत. तर असं हे बुक कलेक्शन आहे आमच्याकडे. हा गॅलरीमधून व्ह्यू आहे आणि आज पाऊस नाही आहे, छान वाटतंय खूप. आणि इथे सगळीकडे काम चालू आहे, नवीन नवीन सोसायटीज होत आहेत. लंच टाईम, तर चला आता जेवण वगैरे करते आणि TV बघत बघत जेवण वगैरे करणार आहे. आज खूप असा रिलॅक्सिंग डे, तर काहीतरी TVवर लावते छान. लंचनंतर मी व्हिडिओ एडिटिंगच्या नादात व्हिडिओ एंड करायला विसरून गेली आणि व्हिडिओ शूट करायला पण विसरून गेली. तर आता व्हिडिओ एंड करते. असं खूप छोटा व्हिडिओ बनेल आजचा, बट अजून मी आयडिया एक्सप्लोअर करते, तर आता आयडियाज मिळतील मला हळूहळू, आम्ही तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.